पदवी पदव्युत्तर शिक्षणात आता मोठे बदल होणार आहेत. त्यात दुहेरी पदवी, दोनदा प्रवेशाची संधी आणि पूर्ण शिक्षणाची मान्यता, तसेच औपचारिक शिक्षणाशिवाय कमवलेले ज्ञान आणि कौशल्याचे मूल्यांकन करून त्या आधारे क्रेडिट्स बहाल करण्यासारख्या भन्नाट गोष्टीचा समावेश करण्यात आला आहे. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. आज आपण बोलणार आहोत विद्यार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण असलेल्या एक नव्या शैक्षणिक धोरणाबद्दल. विद्यापीठ अनुदान आयोग म्हणजे U G C ने नुकतीच एक नवी नियमावली जाहीर केली आहे, जी शिक्षण क्षेत्रात खूप मोठी क्रांती घडवेल असा विश्वास या क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्त करत आहेत. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या शिफारशीवर आधारित ही नियमावली आहे. काय आहे ह्या नव्या नियमाचे फायदे, चला सविस्तर पाहूया. दोनदा प्रवेश संधी. आता विद्यार्थ्यांना वर्षातून दोनदा उच्च शिक्षणासाठी प्रवेशाची संधी मिळणार आहे. एकदा जुलै ऑगस्टमध्ये आणि दुसऱ्यांदा जानेवारी फेब्रुवारीमध्ये. म्हणजे जर एखाद्या कारणामुळे पहिल्या टप्प्यात संधी चुकली तरी विद्यार्थ्यांना दुसऱ्यांदा प्रवेशासाठी दरवाजे उघडे असतील. मल्टिपल एंट्री आणि एक्झिट सिस्टम. U G सीच्या नव्या धोरणानुसार विद्यार्थ्यांना मल्टिपल एंट्री आणि एक्झिट सिस्टम मिळणार आहे. तसेच विद्यार्थ्यांनी पदवी अभ्यासक्रमातील पहिले वर्ष पूर्ण केल्यानंतर प्रमाणपत्र, दोन वर्षांनी पदविका, तीन वर्षांनी पदवी आणि चार वर्षांनी ऑनर्स पदवी किंवा ऑनर्स विथ रिसर्च पदवी मिळू शकणार आहे. याचा फायदा अशा विद्यार्थ्यांना होणार आहे ज्यांना शिक्षणात ब्रेक घ्यायचा आहे. या विद्यार्थ्यांच्या हातात काहीच नसेल असे होणार नाही, उलट या नव्या धोरणामुळे त्यांच्या हातात काही ना काही मान्यता प्राप्त सर्टिफिकेट असणार आहेत. दुहेरी पदवीची संधी. सर्वात अफलातून गोष्ट म्हणजे नव्या धोरणामुळे विद्यार्थ्यांना आता एकाच वेळी दोन पदवी किंवा दोन पदव्युत्तर अभ्यासक्रम करता येणार आहेत. उदाहरणार्थ आता एखाद्या विद्यार्थ्याला बिझनेस स्कूलची एम बी एची पदवी आणि दुसरी सोशल वर्कमधील पदवी अशा दोन्ही पदव्या एकत्र घेणं शक्य होणार आहे. तसेच व्यावसायिक शिक्षण आणि सामान्य शिक्षण याचं आता एकत्रीकरण होणार आहे. म्हणजे विद्यार्थी बिझनेस अनालिटिक्स सोबत इतिहासही शिकू शकतात किंवा संगणक विज्ञानासोबत मानसशास्त्र शिक्षण घेणं शक्य होणार आहे. क्रेडिट बँक आणि कौशल्याची मान्यता. अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिट या नावातच बँक आहे. या डिजिटल बँकेत विद्यार्थी त्यांचे शैक्षणिक क्रेडिट साठवू शकतात. कोणत्याही संस्थेत शिकून मिळवलेले ज्ञान, अगदी औपचारिक शिक्षणाशिवाय कमवलेले कौशल्य देखील आता मान्यता पावणार आहेत. मंडळी, ही सगळी माहिती वाचून आणि ऐकून वाटतं ना की आता शिक्षण क्षेत्र खरंच स्मार्ट आणि लवचिक झालंय. तुमचं या नव्या धोरणावर काय मत आहे? खाली कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर ट्रेंडी गप्पा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.